बरं, तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? हा सांग दादा.
मोर.
तुझं नाव सांग.
प्रणव सुखदेव बैरवा.
ह्या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायचा आहे. बरं दादा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, त्रिकोणाला किती बाजू असतात?
तीन.
अरे वा, परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे दादासाठी. बरं दादा, तर तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, एका महिन्यात किती दिवस असतात?
तीस, एकतीस, अठ्ठावीस, नाही तर एकोणतीस.
बरं, या दादासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. ना, कोणत्या फळभाजीची चव कडू असते? हा सांग सांग दीदी.
कारलं.
जोरात बोल.
कारले.
तुझं नाव सांग.
पूर्वी बळीराम साळुंके.
पूर्वीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं पूर्वी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपल्या भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
वाघ.
अरे वा, पूर्वीसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या परत एकदा. बरं पूर्वी, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, क्रिकेट खेळात एकूण किती खेळाडू असतात? येतंय का कोणाला याचं उत्तर?
दहा.
मध्ये नाही बोलायचं. हा सांग दादा.
एकवीस.
नाही, एका संघात, क्रिकेट खेळात एका संघात किती खेळाडू असतात? माहिती आहे कोणाला?
नाही.
बरं, या प्रश्नाचं उत्तर मीच सांगते. अकरा खेळाडू असतात. किती असतात?
अकरा.
बरं, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न, आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन शिक्षण मंत्री कोण आहेत? हा सांग दीदी.
दादाभाऊ भुसे साहेब.
तुझं नाव सांग.
अनुष्का गणेश गायकवाड.
अनुष्कासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं अनुष्का, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, सचिन तेंडुलकर कोणत्या खेळात प्रसिद्ध आहेत?
क्रिकेट.
अरे वा, अनुष्कासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं अनुष्का, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, आपली मातृभाषा कोणती?
हिंदी.
नाही.
मराठी.
अरे वा, अनुष्कासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? हा सांग दादा.
शिवनेरी.
तुझं नाव सांग.
यश पंकज कदम.
यश साठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं यश, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, एक एका दिवसात किती तास असतात?
एका दिवसात बारा तास असतात.
अरे वा, सर्व सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
बरं दादा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, सूर्य कोणत्या दिशेला उगवतो व कोणत्या दिशेला मावळतो?
सूर्य पूर्व दिशेला उगवतो और पश्चिम दिशेला मावळतो.
अरे वा, यश साठी परत टाळ्या वाजवायचा आहे. ते आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, आपला भारत देश कोणत्या खंडात येतो?
आशा.
अरे वा, टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. अ, पुढचा प्रश्न आहे, उपदिशा किती आहेत? हा सांग दीदी, बोल ना. माहितीये का कोणाला अजून? येतो का तुला? हा सांग.
चार.
तुझं नाव सांग.
स्वामी पुंजाराम नारखेडे.
स्वामीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दादा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, आपला भारताचा राष्ट्रध्वज कोणता? हा सांग दीदी.
तिरंगा.
तुझं नाव सांग.
कीर्ती हरिकोटे.
कीर्तीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं कीर्ती, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, कोणत्या आकाराचे चार समान बाजू असतात? हा.
चौकोन.
अरे वा, कीर्तीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं कीर्ती, तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, मुख्य ऋतू किती व ते कोणते? ऋतू माहिती आहे ना सर्वांना?
हो, मला माहिती.
हा सांग दीदी.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
किती झाले?
तीन.
या दीदीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दीदी, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न, वर्षातील सर्वात लहान महिना कोणता?
दीदी.
हा सांग दादा.
फेब्रुवारी.
तुझं नाव सांग.
स्वामी पुंजाराम नारखेडे.
स्वामीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं स्वामी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, तीस व वीस या दोन संख्यांपैकी सर्वात लहान संख्या कोणती?
वीस.
अरे मग स्वामीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं स्वामी, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता?
मोर.
जलचर प्राणी, प्राण्यात पाण्यात राहणारा.
मासा.
नाही.
टीचर. बदक.
हा सांग.
बदक. कासव.
नाही.
हा सांग दीदी.
मगरमच्छ.
नाही. हा दादा.
खेकडा.
नाही. नाही माहिती का?
ऑक्टोपस.
नाही. तर याचं उत्तर आहे डॉल्फिन. काय माहिती होतं ना? नाव ऐकलं होतं ना सगळ्या?
हो.
लक्षात राहील ना मग आता?
हो.
भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी आहे कोणता?
जलचर प्राणी.
कोणता आहे? डॉल्फिन. बरं, तुमच्यासाठी आता पुढचा प्रश्न आहे. पाढे येतात का सर्वांना?
हो.
कोणाला सर्वात जास्त पाढे येतात? हा, कितीपर्यंत येतात दीदी?
सत्तावीस.
अरे वा, उभी राहा. पंधराचा पाढा म्हणून दाखव.
पंधरा एक पंधरा, पंधरा तीस, पंधरा तीन पंचेचाळीस, पंधरा साठ, पंधरा पाच पंच्याहत्तर, पंधरा सात नव्वद, पंधरा सात पाच पंधरा आठ वीस, पंधरा नऊ पस्तीस, असे पंधरा दहा दीडशे.
जोरदार टाळ्या वाजवायच्या याच्यासाठी. बरं दीदी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, काळ किती व ते कोणते?
पण काय?
हा, काळ.
वर्तमान भूत वर्तमान काळ, भूतकाळ आणि आयुष्य नाही.
थांबा थांबा.
का वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ.
अरे वा, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या याच्यासाठी. बरं दीदी, मुख्य दिशा किती व त्या कोणत्या?
आग्नेय, नैऋ
नाही, त्या उपदिशा झाल्या, मुख्य दिशा.
मुख्य दिशा पूर्व, दक्षिण, पश्चिम, उत्तर.
अरे वा, तुझं नाव सांग एकदा जोरात.
पूर्वी बळीराम साळुंके.
पूर्वीसाठी सगळ्यांनी परत टाळ्या वाजवायच्या आहे. बरं पूर्वी, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, भारताची राजधानी कोणती?
दिल्ली.
अरे वा, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या पूर्वीसाठी. आठवड्यात एकूण किती दिवस असतात? हा सांगा ना.
आठवड्यात सहा.
हा. नाही, थोडं हा, स्वामीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
दीदी सात. सात.
बरं स्वामी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, एका वर्षात किती महिने असतात?
बारा.
अरे वा, परत टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दादा, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, इंद्रधनुष्यात किती रंग असतात?
सात.
अरे वा, स्वामीसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. पुढचा प्रश्न आहे, आपल्या भारताचे पंतप्रधान कोण आहेत?
दीदी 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 खाली बसा.
थांबा थांबा थांबा, बोलायचं. हा सांग दीदी.
नरेंद्र मोदी.
तुझं नाव सांग.
कीर्ती हरिकोटे.
कीर्तीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
बरं कीर्ती, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, आपल्या भारताचे ब्रीद वाक्य कोणते? माहिती आहे कोणाला? नाही का? बरं, ह्या प्रश्नाचं मी उत्तर सांगते. आपल्या भारताचे ब्रीद वाक्य सत्यमेव जयते हे आहे. कोणतं आहे?
सत्यमेव जयते.
सत्य जयते. राहील ना लक्षात?
हो.
काय?
सत्यमेव
सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते.
बरं, तुमच्यासाठी आता पुढचा प्रश्न आहे, पिवळ्या रंगाला इंग्रजीत काय म्हणतात?
Teacher, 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 teacher,
थांबा थांबा थांबा.
teacher. Hello.
Yellow. हा, तुझं नाव सांग.
Siddharth Vendreva.
जोरात बोल.
Siddharth Vendreva.
ह्या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायचा आहे.
उभा राहा, उभा.
बर दादा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, हत्तीला इंग्रजीत काय म्हणतात?
एलिफेंट.
अरे वा, याच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बर दादा, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, टरबूजला इंग्लिश इंग्रजीत काय म्हणतात?
Teacher, teacher, teacher.
हा, कोण बोलला? हा, सांग ना. सांग ना दादा.
Watermelon.
कोणी सांगितलं?
Watermelon.
असं मध्ये उत्तर नाही द्यायचं.
Teacher, watermelon.
तुझं नाव सांग.
Yogeshwari Limbadar.
योगेश्वरीसाठी सगळे टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दीदी, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न, आयताला किती बाजू असतात?
तीन.
नाही.
दीदी,
पुढचा प्रश्न, आपल्या पृथ्वीचा आकार कसा आहे?
गोल.
अरे वा, कीर्तीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं कीर्ती, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, मुलींसाठी पहिली शाळा कोणी सुरू केली?
सावित्रीबाई.
अरे वा, कीर्तीसाठी जोरदार टाळ्या वाजवाय पाहिजे होते ना?
हो.
मग प्रश्नांची उत्तरं का बरं आली नाही? नाही, तुम्ही जास्त गोंधळ करत होते ना, म्हणून तर सर्वांना बक्षीस द्यायचे होते. करणार का गोंधळ?
नाही.
प्रश्नांची उत्तर देणार?
हो.
बरं, आम्ही परत अजून येऊ हं. मग तेव्हा सर्व अभ्यास करतील ना?
हो.
मोबाईल मध्ये काय बघणार?
काहीच नाही.
अभ्यासाचं नाही बघणार?
बघणार.
बघणार ना? मग तेव्हा सर्वांना बक्षीस पाहिजे ना?
हो.
ठीक आहे, आम्ही परत येऊ हं मग.
हो.
बरं, तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला? बरं, परत येऊ हं मग आम्ही.
हो.
सर्वांनी अभ्यास करायचा, जनरल नॉलेजचे प्रश्न बघायचे मोबाईल मध्ये, ठीक आहे?
हो.
बरं, चालेल.